नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी बीडच्या जिल्हा रुग्णालयात भेट दिल्यानंतर जिल्हा रुग्णालयातील भोंगळ कारभार पुढे आलेला आहे. यामध्ये खासदार हे रुग्णालयात जाताच अनेक रुग्णांच्या नातेवाईकांनी त्यांना आपल्या तक्रारींचा पाढा वाचून दाखवल्यानंतर चक्क त्यांनी अनेक प्रश्न विचारल्यानंतर डॉक्टरांसमोर एकाही प्रश्नाचं उत्तर सापडत नसल्याचं पाहायला मिळत होतं. त्यामध्ये चक्क जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक देखील गैरहजर असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. यामुळं अधिकच संतापलेल्या खासदार बजरंग सोनवणे यांनी पूर्ण दवाखान्यामध्ये सगळ्याच डॉक्टरांना धारेवर धरलं होतं. मात्र यामध्ये नातेवाईकांनी आपल्या तक्रारींचा पाढा वाचल्यानंतर अधिकच संतापलेल्या बजरंग सोनवणे यांनी सगळ्याच डॉक्टरांना धारेवर धरत नेमकं चाललंय तरी काय जिल्हा रुग्णालयात, असे प्रश्न विचारल्यानंतर कोणत्याही डॉक्टरपाशी या सगळ्या गोष्टींचं उत्तर नसल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र नवनिर्वाचित खासदार होताच बजरंग सोनवणेचा हा पहिल्या बॉलमध्ये सिक्सर पाहायला मिळतोय. यामध्ये बीडच्या जिल्हा रुग्णालयातील अनेक तक्रारी आतापर्यंत पुढे येत होत्या. मात्र आता या तक्रारींवर कशा पद्धतीने बजरंग सोनवणे निरसन करणार आणि कशा पद्धतीने पुढील पाऊल उचलणार हे देखील पाहणं गरजेचं आहे.
हा, तुम्ही आता युनिफॉर्म तुमचं बघा ना कशी स्टाईल आहे.
आता तुम्ही सकाळपासून
कसं डॉक्टर म्हणून वागायचं? डॉक्टर म्हणून वागायचं.
बाहेर होतात गेटच्या दारात.
कसं डॉक्टर वागायचं?
इथं होतात तुम्ही गेटच्या दारात. होतात का बघा मी आज माझ्या त्या मॅडमची खडखड झाली.
अरे आता या लेडीज काय म्हणतात की जर काही म्हणलं तर घ्या कागद गाडा पैसे बाहेर.
जा म्हणतात बाहेर.
हे त्यांच्या घरातलं नाव का नाही? मग त्याला शासन पैसे, यांचे पैसे आहेत, तुमचे नाही. तुम्ही उलट यांच्या जीवावर जगताय सगळेजण. तुम्ही यांच्या पब्लिकच्या पैशावर आपण नोकरी करतोय आणि त्याचे पैसे आपल्याला मिळते, तर यांची सेवा करायची. तर मी बघतो काय? मैं देखता हूँ ताई, मैं देखता हूँ.
अभी ब्लड ही नहीं है यहाँ पे.
ब्लड आहे?
ब्लड बैंक में ब्लड ही नहीं है.
आहे, ब्लड आहे.
नहीं है. सुबह से 8 पेशेंट आए सर.
कौन से?
8 पेशेंट अभी अवेलेबल है, ब्लड ही नहीं है.
आज टंचाई है थोड़ी. कल रक्तदान शिविर है, कल रखा है आपने?
13 का हुआ शिविर सर, उसमें से 8 चले गए सुबह. अभी ब्लड ही नहीं है बैंक में.
नहीं है तो उसको क्या बना नहीं सकते?
करना पड़ेगा ना.
कहाँ से लाना है कोई तो?
नातेवाईकाला नीट बोलत नाही. ही तुमची घाण आता मी एवढी दाखवली, मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? म्हणजे कशामुळे चाललंय? काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाटील आहे तुमच्या? तुमचं सीएचचं काय तुमचा प्रकार काय? कशामुळे असं? सीएच कुठे गेलेत? खरं खरं उत्तर द्या मला तुम्ही, नाही तर मुवमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. मुवमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा. मुवमेंटला तुम्ही बोलले ना मला, दाखवा मुवमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरडीसी मला तिथं मुवमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही.
आणि तुम्ही आज किती दिवस झाले ते आले नाहीत? ऑर्डर मला मुवमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मुवमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे आहे ते? मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे, आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? 8-8 दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी, आमच्या जिल्ह्याला वारीवर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, पण मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करते, का करते मला माहित नाही. तुम्ही मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. चला चला, तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा.